बेस्ट संपाबाबत तोडगा काढण्यासाठी मंत्रालयामध्ये मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या बैठकीत कुठलाही तोडगा निघालेला नाही आणि त्यामुळे आज सातव्या दिवशी देखील बेस्टचा संप सुरूच राहणार आहे. बैठकीत कुठल्याही प्रकारचा तोडगा काढण्यामध्ये अपयश आलेलं आहे. बेस्ट संपाचा आजचा सातवा दिवस आहे आणि बेस्ट कामगारांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या नाहीत. या मागण्यांवर कुठलाही तोडगा किंवा तडजोड देखील या बैठकीमध्ये झालेली नाहीये आणि त्यामुळे सातव्या दिवशी देखील प्रवासी त्रस्त आहेत आणि बेस्टचा संप सुरू आहे. बेस्टनी ज्या मागण्या केलेल्या आहेत कर्मचाऱ्यांनी बेस्टच्या त्या मागण्यांवर बेस्टचे कर्मचारी अद्यापही ठाम आहेत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, चर्चेच्या अनेक फेऱ्या आहेत, आजचा महत्त्वाचा टप्पा होता, आज काही तोडगा निघेल मंत्रालयातल्या बैठकीत असं अपेक्षित होतं. नेमक्या कुठल्या मुद्द्यांवर एकमतीत झा एकमत झालं, कुठल्या मुद्द्यांवर ही चर्चा फिसकटली, काय नेमकं घडलं आजच्या बैठकीत, काय माहिती मिळते?
अमोल, गेल्या सात दिवसापासून बेस्ट कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांना घेऊन संप पुकारलेला आहे. बेस्ट प्रशासनासोबत बेस्ट कर्मचाऱ्यांची जी कृती समिती आहे त्यांची बैठक झाली, मात्र त्यातून तोडगा निघाला नाही. त्यामुळे आज आठवड्याच्या पहिल्या दिवशी मंत्रालयामध्ये एक मुख्य बैठक पार पडली. मुख्य सचिवांच्या दालनामध्ये ही बैठक पार पडली. त्यासाठी बेस्टमधील प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, कामगार संघटना शशांक राव हे सगळे उपस्थित होते. सव्वा नऊ वाजता ही बैठक सुरू झाली, मात्र यामध्ये अनेक मुद्द्यांवरती चर्चा झाली, मात्र चर्चेतून काही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे हा संप असाच सुरू राहण्याची शक्यता दिसते. आता कोर्टात नेमकं या बेस्टच्या संपाबाबत काय होतंय, कोर्ट काय निकाल देतंय याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र चर्चेच्या अनेक फेऱ्या झडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे, मात्र त्यातून कुठल्याही प्रकारचा तोडगा निघाला नाहीये. मंत्रालयामध्ये देखील तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अमोल.
धन्यवाद देवेंद्र या सविस्तर माहितीबद्दल.